नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल त्यांच्याशी पत्रकारांनी काही प्रश्न विचारले होते, त्याबद्दल त्यांनी त्यांची उत्तरे दिलेली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू राहणार आहे का? त्यानंतर या योजनेमध्ये महिलांना पूर्ववत पंधराशे रुपये मिळणार आहेत की एकवीसशे रुपये, यामध्ये कोणत्या महिला पात्र असणार आहेत, कोणत्या महिला अपात्र असणार आहेत आणि पुढील हप्ता कधी मिळणार आहे, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुख्यमंत्री म्हणून शपथ घेताच देवेंद्र फडवणीस यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल पत्रकारांशी बोलताना सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही पूर्ववत चालू राहणार आहे, म्हणजे ही योजना बंद पडणार नाही, यापुढेही ही योजना सुरू राहणार आहे. परंतु यामध्ये पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये जे द्यायचे आहेत त्यासाठी वाढीव विचार जो आहे तो अधिवेशनावेळी केला जाणार आहे, अशी ग्वाही देवेंद्र फडवणीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेची छाननी केली जाईल, निकषाच्या बाहेर आहेत त्यांच्याबाबत पुनर्विचार केला जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांनी गुरुवारी पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. यामध्ये कोणावरही अन्याय केला जाणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. योजनेमधील मानधन हे पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करण्याचा विचार अर्थसंकल्पीय अधिवेशनावेळी म्हणजे एप्रिलमध्ये केला जाईल असे त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. म्हणजे यामध्ये वाढीव जी रक्कम आहे ती तुम्हाला एप्रिलपासून सुरू होऊ शकते, याची जी मागणी आहे ती अधिवेशनामध्ये मांडली जाऊ शकते. तर त्यांनी हेही म्हणाले की शेतकरी सन्मान निधी योजनेमध्ये काही शेतकरी अपात्र असूनही त्यांनी सुरुवातीला लाभ घेतला होता, असेच माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिलांनी अपात्र असूनही याचा लाभ घेतलेला आहे. अशा महिला यातून वगळल्या जातील आणि ज्या महिला पात्र असतील त्यांनाच इथून पुढे पंधराशे रुपये किंवा एकवीसशे रुपये मिळणार आहेत. आता यामध्ये कोणत्या महिला अपात्र असतील आणि कोणत्या महिला पात्र असतील हेही आपण पाहून घेऊयात. यामध्ये पात्रता निकष पहा काय होते. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक होते. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, म्हणजे यामध्ये कुटुंबातील फक्त दोन महिला पात्र असणार आहेत. किमान वयाची अट एकवीस ते पासष्ट वर्ष असेपर्यंत याचा लाभ मिळणार आहे. लाभार्थ्याकडे स्वतःचं आधार कार्ड आणि त्यांचं बँक खातं असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसले पाहिजे. यामध्ये कोणत्या महिला अपात्र असणार आहेत ते पहा. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे किंवा तुमच्याकडे कुठला सरकारी जॉब आहे. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा दीड हजार किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर, आता यामध्ये काही महिला निराधार योजनेचाही लाभ घेत आहेत आणि त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे आले होते, अशामध्ये इथून पुढे या महिला यासाठी पात्र असणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत अशाही महिला यासाठी अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशाही महिला अपात्र असणार आहेत. आणि ज्यांच्याकडे चार चाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे अशाही महिला यासाठी पात्र असणार आहेत. आता या अर्जाची छाननी होईल, त्यानंतर यामधून ज्या अपात्र महिला असतील त्यांना बाद केलं जाईल आणि ज्या पात्र महिला असतील त्यांना आणि हिवाळी अधिवेशनामध्ये वाढीव रक्कम जर ठरली तर एकवीसशे रुपये महिन्याला त्यांच्या बँक खात्यावर डीबीटी मार्फत वर्ग केले जातील. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या घरातील महिलांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन हे प्रेस करा.